पहिल्या असच होत ना आप दुरुस्तच नाही व्हायना सुद्रेस नाही ना आता चांगलं सुधरुन राहिलं ना नागपूर शहरापासून अवघ्या तीस ते पस्तीस किलोमीटर अंतरावर वसलेलं एक निसर्गरम्य हरित आणि प्रगतशील गाव सात नवरी आज आपल्या नावावर एक अनोखा सन्मान घेऊन आलय स्वदेशी तंत्रज्ञानावर भर असलेल्या मेक इन इंडिया व आत्मनिर्भर भारताला पाठिंबा देणाऱ्या दूरसंचार क्षेत्रातील कंपन्यांनी व्हॉइस ऑफ इंडियन कम्युनिकेशन टेक्नॉलॉजी एंटरप्राइझेस व्हॉइस आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांच्या दूरदृष्टीतून दुर पथदर्शी प्रकल्पाकरिता नागपूर ग्रामीण जिल्ह्यातील सातनवरी येथे स्मार्ट आणि इंटेलिजंट गाव स्थापन केले आहे गावाला शेतकऱ्यांना शेतीविषयी तंत्रज्ञान मिळेल त्यांच्याविषयी खास शेती करण्याकरता जे मार्गदर्शन आहे ते या इंटेलिजंट डिजिटल गामुळं सर्व सर्व शेतकऱ्यांना खूप आता फायदा होईल गावातल्या अनेक गरजा आता डिजिटल आणि स्मार्ट पद्धतीने भागवल्या जातात आणि हे भारतातील अशा प्रकारचे पहिलेच गाव आहेत टावरच्या वायफाय मुळे माझ्या शेतात पॅनल वगैरे लावलेले आहे सौर ऊर्जेचे आणि माझ्या मोटार पंपवर एक छोटस सौर मीटर लावलेलं आहे जसे करून मला वावरात जाऊन बटन दाबायची होती मोटार चालू करण्यासाठी त्याकरिता मोबाईलवरच मला आहे करू शकतो बंद करू शकतो स्मार्ट शेतीसाठी आय ओ टी सेन्सर्स वापरले जातात ज्यामुळे पंचवीस ते चाळीस टक्के पाणी आणि तीन टक्के खतांची बचत होते ड्रोनच्या साहाय्याने कीटकनाशक फवारणी होते त्यामुळे आरोग्याचं नुकसान कमी आणि उत्पादन वाढतं या गावात अनेक सुधारणा झालेल्या आहे या गावात ड्रोन आणि गावाचे रस्ते शाळा शेतकऱ्यांसाठी पुष्कळ काम केलेले आहे एलईडी लाईट आणि सेन्सर्स मुळे विजेची बचत होते आणि गाव सुरक्षित राहतो सीसीटीव्ही आणि ड्रोनच्या साहाय्याने गावाची सुरक्षा शेतीच रिअल टाइम निरीक्षण केले जातं या ऍपच्या नुसार आम्ही मोबाईल मध्ये बघून स्वतःच्या घरी घरून असताना मोबाईल मोटर चालू करत असतो आणि काही जसं ड्रिप मध्ये आम्हाला पाणी सोडायचे आहे तर ड्रिप मध्ये सोडू शकतो एआय आणि मशीन लर्निंग वापरून पाण्याचं शहाणपणाने व्यवस्थापन केलं टेली मेडिसिन द्वारे गावात डॉक्टरांचा व्हिडिओ सल्ला मिळतो ईसीजी टीबी किडनी यांच्या सारख्या तपासण्या गावातूनच होतात स्मार्ट क्लासरूम टेली एड्युकेशन आणि ई लर्निंगमुळे आता शहरा सारे शिक्षण गाँव मिलता है गाँव स्मार्ट पानी स्मार्ट कचरा व्यवस्थापन स्मार्ट सुरक्षा प्रणाली आपत्कालीन सूचना यंत्रणा ही सर्व अत्याधुनिक सेवा उपलब्ध है जहाँ पे भी गाँव में आग लगेगा उसको ये ड्रोन में हम लोड करेंगे और वो ड्रोन जाके उस आग में इस बॉल को ड्रॉप करेगा और वहाँ पे वो ये फट जाएगा जो ये है इसमें सेंसर लगा हुआ है और और आग आग होके ये फट जाएगा का बुझा देगा या सगळ्या गोष्टींचं व्यवस्थापन एक सेंट्रल कंट्रोल रूम मधून केलं जात आहे ग्राम पंचायती ते जिल्हा परिषद आणि राज्य शासना सर्वांची एकत्रित मेहनत आणि सहकार्यामुळे हे शक्य झालं आहे सातनवरी हे खरच डिजिटल भारताचं एक जिवंत उदाहरण आहे जे आज जागतिक स्तरावरही आपली छाप सोडत आहे